नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र संजय या यूट्यूब चॅनलमध्ये मी संजय शनवारे आज आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे शेतकरी मित्रांनो, बारा जून दोन हजार चोवीस रोजी आपल्या खात्यात थेट सोयाबीन पिकाचे जे आहे ते प्रति हेक्टर पाच हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी लोकसभेच्या प्रचारादरम्यान एका सभेमध्ये ही जाहीर घोषणा केलेली आहे की दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे म्हणजे अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे श- जो सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे हा एकदम हवालदिल झालेला आहे आणि त्याचबरोबर त्यांना जे एकरी उत्पादन व्हायला पाहिजे ते झालं नाही आणि त्याचबरोबर सोयाबीनचं जर आपण उत्पन्न जर बघितलं तर खूप कमी प्रमाणात यावर्षी शेतकऱ्यांना झालेलं आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्याला राज्य शासनाकडून पाच हजार रुपये प्रति हेक्टर या प्रमाणात जे आहे ते मदत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.